नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. तीच बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जो असणार आहे तो आता शेतकऱ्यांना एकत्र सोबत दिला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि तीच अपडेट आज आपण पाहणार आहोत. त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. किती तारखेला हे पैसे जमा होणार आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे नक्की कधी येणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा, तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती आपण देणार आहोत. त्यामुळे दिवाळी गिफ्ट शेतकऱ्यांचं तयार आहे आणि शेतकऱ्यांना हे पैसे नक्की कधी क्रेडिट केले जाणार आहेत त्याची डेटसुद्धा आपण पुढे सांगणार आहोत. महत्त्वाची तारीख ठरणार आहे कारण तारीख जाहीर झालेली आहे. आठवा हप्ता आणि एकविसावा हप्ता सोबत देणार आहेत. केंद्र शासन आणि राज्य शासन दोनही हप्ते एकत्रित देणार असल्याने आता हे दोन हप्ते नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात कधीपर्यंत पडणार आहेत त्याविषयी महत्त्वाची अपडेट आहे आणि सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. महत्त्वाचं म्हणजे हे पैसे नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात कधीपर्यंत येणार आहेत हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्याची डेट डायरेक्ट ऑफिशियली आपण माहिती सांगणार आहोत, त्यामुळे अपडेट आपण संपूर्ण पाहणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन अपडेट तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो आणि ओरिजिनल खात्रीशीर माहिती आपण देत असतो. चला तर शेतकऱ्यांचं पूरग्रस्त जे शेतकरी आहेत, महाराष्ट्रामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे आणि दोन हप्ते देण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. शासनानं दिवाळीच्या मुहूर्तावरती आता शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकायचं ठरवलेलं आहे. पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जो असणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जो आहे तो एकत्रित आता शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार आहे. दोन हप्त्याचे चार हजार रुपये आता शेतकऱ्यांना कोणत्या तारखेला येणार आहेत हे महत्त्वाचं ठरणार आहे, कारण दिवाळी जवळ आलेली आहे आणि दिवाळीचा बोनस, दिवाळीचं हे गिफ्ट शेतकऱ्यांच्या खात्यात नक्की कोणत्या दिवशी जमा होणार त्याविषयीच आपण अपडेट पाहत आहोत आणि कोणती ती तारीख असणार आहे त्या तारखेला शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत, दोन हप्ते जमा होणार. परंतु आता हे कधी जमा होणार आहेत, शेतकऱ्यांना दोन हप्त्याचं जे वितरण आहे ते कोणत्या तारखेला जमा होणार आहे, दिवाळी विशेष गिफ्ट जे आहे ते शासनानं द्यायचं ठरवलेलं आहे. परंतु आता हे पैसे आपण पाहणार आहोत कधी जमा होणार आहे, त्यासाठी काही तुम्हाला अपडेटसुद्धा आपण देणार आहोत की ते काम करून घ्यायचं आहे, ते काम केल्यानंतर तुम्हाला लगेच पैसे जमा होणार आहेत. शासनानं त्यासाठी निधीची तरतूदसुद्धा केलेली आहे. त्यामुळे सणानिमित्त जे आहे ते दिवाळीची भेट, शेतकऱ्यांना दिवाळीची भेट द्यायचं ठरवलेलंच आहे. चार हजार रुपये हे तुम्हाला आता क्रेडिट होणार आहेत.
दोन हा दोन हजार रुपये तुम्हाला पी एम किसानचे येणार आणि दोन हजार रुपये तुम्हाला नमो शेतकरी, हे चार हजार रुपये आता दिवाळीची भेट शेतकऱ्यांसाठी तयार केलेली आहे आणि डी बी टीच्या माध्यमातून ते लगेच शेतकऱ्यांच्या खात्यात टाकले जाणार आहेत. त्यामुळे ही भेट तर तयार आहे, शेतकऱ्यांना पैसे तर येणार आहेत, परंतु शेतकऱ्यांना काही कामसुद्धा करून घ्यायचे आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचं अजून काही काम बाकी आहेत. मागील हप्ते जरी आले असतील तरीसुद्धा तुमच्यासाठी आपण जी अपडेट देणार आहोत ती तितकीच महत्त्वाची ठरणार आहे, कारण जरी मागे पैसे आले असतील तरीसुद्धा आत्ता तुमचा हप्ता हे काम केल्यानंतरच येणार आहे. ते कामसुद्धा आपण पुढे जाणून घेणार आहोत. कोणतं काम करायचं आहे महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी आणि पी एम किसान. जर पी एम किसानचा हप्ता तुम्हाला जमा झाला तरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला येत असतो. त्यामुळे पी एम किसान आणि नमो शेतकरी हे दोनही हप्ते आता सोबत येणार आहेत. त्यामुळे पी एम किसान जर तुम्हाला पडतील तरच नमो पडतील, म्हणजे जर हे दोन हजार पडणार असतील तरच हे दोन हजारसुद्धा पडणार, म्हणजे चार हजार रुपये तुम्हाला सोबत येणार आहेत. त्यासाठी काही काम करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पी एमचे आले नाहीत तर हे येणार नाहीत, म्हणजे तुम्ही चार हजार रुपयाला येणार नाहीत, तुमच्या अकाउंटला हे चारही हजार रुपये येणार नाहीत. त्यामुळे कोणतं काम करायचं आहे हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे आणि ते काम करून घेणं गरजेचं आहे, कारण हे काम केल्यानंतरच आता दोनही हप्ते तुमच्या खात्यात येणार आहेत. कोणतं काम करायचं आहे महत्त्वाचं काम आहे, कारण नमो शेतकरी आणि पी एम किसान द्या दोनही योजनेचा लाभ हा शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून दिला जात असतो आणि पी एम किसानचा डाटा घेऊन त्याच धर्तीवरती नमो शेतकरीचा लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जात असतो. त्यामुळे हे काम करा तरच तुम्हाला पैसे पडणार आहेत. काम केल्यानंतर लगेच पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पहिलं काम करायचं आहे आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. आधार सीडिंग जर तुमचं नसेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे पडणार नाहीत. आधार सीडिंग असणं गरजेचं असतं. डीबीटीसाठी तुम्हाला आधार सीडिंग महत्त्वाचं आहे आणि लँड सीडिंगसुद्धा तुम्ही करून घेणं गरजेचं आहे. जवळच्या कृषी ऑफिसलासुद्धा तुम्ही हे काम करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने सी एस सी सेंटरलासुद्धा तुम्ही हे काम करू शकता. तिसरं काम करायचं आहे farmer I D card. Farmer I D card काढून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण शेतकऱ्यांनी सर्व <clears throat> फार्मर I D card काढलेले आहेत, परंतु अजूनही वीस तीस टक्के शेतकऱ्यांना माहीतच नाही की आपल्याला फार्मर I D card काढायचे आहेत. फार्मर I D card जर नसेल तरीसुद्धा तुमचा तुमचा हप्ता जो आहे तो लेट होऊ शकतो. फार्मर I D card काढून तुम्हाला हे लिंक करून घेणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर हे तीन काम केले, के वाय सी करून घेतली तर तुम्हाला लगेच हे दोन हप्ते वितरण चार हजार रुपये दिवाळीच्या टायमिंगला तुम्हाला भेटणार आहे. त्याची डेट आपण पुढे जाणून घेऊयात. कोणती डेट असणार आहेत, कोणत्या तारखेला पैसे येणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहेत, कधी होणार आहेत, कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण दोन ते तीन दिवस पैसे वाटप होणार आहेत. दिवाळीचं हे गिफ्ट शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे, परंतु दिवाळीपूर्वी जे आहे पूरग्रस्त शेतकऱ्यांना पैसे दिले जाणार असल्याची माहितीसुद्धा समोर येत आहे आणि तीच माहिती खात्रीशीर माहिती उपलब्ध झालेली आहे. त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. त्या कोणती तारीख असणार आहे? तर महत्त्वाचं म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासन दोन हप्ते जे आहेत ते एकत्रित केंद्र आणि राज्य मिळून करणार आहे आणि दोन हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात हे वर्ग केले जाणार आहेत. परंतु या तारखेला शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत. महत्त्वाच्या तीन तारीख आहेत. तुम्हाला वीस, एकवीस आणि बावीस या तीन तारखेला हे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. चार हजार रुपयांचा मेसेज तुम्हाला येणारच आहे. हे दोन योजनांचे जे पैसे आहेत ते तर तुम्हाला चार हजार रुपये येणार, परंतु अजून मोठं गिफ्ट शेतकऱ्यांसाठी दिवाळीच्या निमित्तानं शासनानं महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. अजून या योजनेचे तर तुम्हाला पैसे पडणार, परंतु अजून एका योजनेचे पैसे तुम्हाला त्या दिवशी खात्यात क्रेडिट केले जाणार आहेत. कोणती योजना आहे? तर पूरग्रस्त पूरस्थितीमुळे पूरग्रस्त शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्याचं पॅकेज शासनानं जे जाहीर केलं त्याचंसुद्धा वितरण आता शेतकऱ्यांच्या खात्यात केलं जाणार आहे. त्याचा डाटा गोळा करण्याचं काम चालू आहे. पंचनामेसुद्धा एक दोन ते तीन दिवसात उरकणार आहेत. त्यामुळे आता या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत. नमो शेतकरी, पी एम किसान हे तर तुम्हाला येणारच आहेत, त्याची काळजी करण्याची गरज नाही. परंतु कोणते जिल्हे असणार आहेत त्यात पूरग्रस्तचे पैसे येणार आणि कोणते जिल्हे असणार आहेत त्यामध्ये नमो शेतकरी आणि पी एम किसानची योजना येणार. पूर्ण मराठवाडा असेल, विदर्भ असेल, संपूर्ण पूर्ण राज्यामध्ये हे पैसे, कोकण असेल, पुणे असेल, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, अमरावती या सर्व विभागामध्ये जे आहेत ते आता पैसे वाटप केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. ज्या मराठवाड्यामध्ये जास्त प्रमाणात पूरस्थिती होती तेथील शेतकऱ्यांना ऐंशी ते शंभर टक्क्यामध्ये बसलेले आहेत, त्यामुळे त्यांना पैसे जास्त येणार आहेत. बागायती, कोरडवाहू आणि जिरायती जे असणार आहे, जिरायती, बागायती आणि हंगामी बागायती अशा तीन टप्प्यामध्ये हे वितरण होणार आहे. त्याचं टक्केवारी ठरलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना चार हजार रुपये तर येणार. पी एम किसान आणि नमो शेतकरी हे तर पूरग्रस्तांसाठी ही मदत असणारच आहे, परंतु जी पूरग्रस्तांची मेन मदत आहे ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटी रुपयांचं जे पॅकेज आहे त्याची जी घोषणा शासनानं केली त्याचं वाटप नक्की कधी होणार आहे? तर ते वीस, एकवीस आणि बावीस तारखेलाच पैसे पडणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना खात्यामध्ये बरेच पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. प्रत्येकी शेतकऱ्याला एक ते दोन लाख रुपये ज्याचं क्षेत्र जेवढं असेल त्यानुसार हे पैसे जमा होणार आहेत. एकतीस हजार कोटी रुपयांचं जे पॅकेज आहे त्याच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांनाची दिवाळी गोड करण्याचा शासनानं ठरवलेलं आहे. आणि अनुदान पीक विमा जो आहे तो वाटप वीस तारीख, एकवीस तारीख आणि बावीस तारीख या तीन दिवसात हे पैसे वितरित होणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण तशा अपडेट आतापर्यंत कुणी दिलेल्या नाहीत आणि ओरिजिनल माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. या तीन दिवसात तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यात पैसे वितरण होणार आहे.
शेतकऱ्यांना प्रत्येकी एक लाख काही शेतकऱ्यांना जमा होतील, काहींना दीड लाख रुपये होतील. ज्यांचं बागायती आहे त्यांना दीड दीड लाखापर्यंत पैसे जमा होतील. परंतु ज्यांचं जिरायती क्षेत्र आहे त्यांनासुद्धा पन्नास हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार अशा प्रमाणात हे पैसे जमा होऊ शकतात. कारण प्रत्येक शेतकऱ्याची जमीन कमी जास्त प्रमाणात आहे. ज्याचं क्षेत्र जितकं असेल तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर मात्र सरसकट हा पीक विमा येणार आहे. तो किती येणार आहे आणि ते आणि शासनाचा निधी हा तुम्हाला किती भेटणार आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. तुम्हाला जर तुम्ही विमाधारक शेतकरी असाल आणि कोरडवाहू शेत जमीन तुमच्याकडे असेल तर मात्र शेतकरी जे आहे त्यांना पस्तीस हजार रुपये हेक्टरी जमा होणार आहेत. पस्तीस हजार रुपये हेक्टरी हे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. तुमच्याकडे जमीन किती आहे त्यानुसार हे ठरणार आहे. सतरा हजार रुपये जो आहे तो विमा असणार आहे आणि अठरा हजार पाचशे रुपये जी आहे ती शासनाची मदत असणार आहे. त्यामुळे टोटल पस्तीस हजार रुपये हे तुमच्या खात्यात पडणार आहेत. वीस, एकवीस, बावीस तारखेच्या दरम्यान हे पैसे तुम्हाला जमा होतीलच, काळजी करू नका. संपूर्ण माहिती समजली असेल आणि जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.